माझं हृदय चोरी करतं तुझं एक हास्य. माझं हृदय चोरी करतं तुझं एक हास्य. हृदय चोरी करण्याची कला आहे ही, का आहे ग एक रहस्य? तुझ्या गालावर पडते नाजूक एक खळी. तुझ्या गालावर पडते नाजूक एक खळी. तुला हसताना पाहून खुलते माझी कळी. देवाने दिलाय तुला, देवाने दिलाय तुला रंग गोरा गोरा. देवाने दिलाय तुला रंग गोरा गोरा. तुला पाहून दुःखाने भरलेला कागद होतो कोरा. तुझं रुपडं देतं प्रकाश बनून पौर्णिमा. तुझं रुपडं देतं प्रकाश बनून पौर्णिमा. मग काढत बसतो मी स्वतःमधील उणिवा. माझ्या मनाला आहे, माझ्या मनाला आहे एका गोष्टीची जाणीव. माझ्या मनाला आहे एका गोष्टीची जाणीव. त्याला मान्य नसते आयुष्यात तुझी उणीव. तू आहेस माझ्या काळजाचा तुकडा. तू आहेस माझ्या काळजाचा तुकडा. कारण खूप सुंदर दिसतो तुझा गोरा मुखडा. चंद्रावर डाग आहे तुला काळा तीळ. चंद्रावर डाग आहे तुला काळा तीळ. तुझा विरह काढतो माझ्या हृदयाचा पीळ.